नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, साखरेच्या डब्यात ठेवा ही एक वस्तू. फक्त एका दिवसात घरात पैसा येईल, चहूबाजूने श्रीमंतीचा ओघ सुरू होईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांचा सर्व चांगली इच्छा पूर्ण करून देतील, एवढी स्वामीचरणी प्रार्थना. मी तुम्हाला शुक्रवारी करायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये असले जे काही दारिद्र्य आहे, जे काही दारिद्र्य संपवण्यासाठी, घरात बरकत येण्यासाठी, घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी तुम्ही या दिवशी जेवढे जास्त उपाय कराल, हे सगळेच उपाय लाखात एक असतात. यातील एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, कुठल्याही शुक्रवारी तुम्हाला साखरेच्या डब्यात ही एक वस्तू आणून ठेवायची आहे. जी वस्तू जर शुक्रवारी दिवशी साखरेच्या डब्यात ठेवली तर तुमचा शुक्र ग्रह मजबूत होईल आणि जेव्हा तुमचा शुक्र मजबूत होईल तेव्हा आयुष्यामध्ये तुम्हाला भौतिक सुख, समाधान, ऐश्वर, पैसा हे सगळं काही भरभरून मिळेल. सगळ्यांनाच माहिती आहे, साखरेच्या डब्यात सगळ्यांना तोंडपाठ झाला असेल की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की ज्यांचा शुक्र मजबूत असतो तो आयुष्यात मालामाल बनतो. बघा, शुक्र ग्रह मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे आणि शुक्रवारी केलेल्या उपचारांनी आपला शुक्रग्रह मजबूत होत असतो. साखर ही कशाची कारक आहे? तर साखर ही शुक्राची कारक आहे आणि शुक्रवारच्या दिवशी साखरेचा हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मीची प्राप्ती ही होईलच. दारिद्र्याचे काही असेल ते नष्ट होईल. घरातील गरिबी कुठेतरी कमी होत असेल, भौतिक घरातील गरिबी कुठेतरी कमी होऊन जाईल, भौतिक सुख तुम्हाला प्राप्त होईल. गाडी, बंगला हे काही तुमचे स्वप्न आहे ते स्वप्न तुमचे पूर्ण होतील. बघा, हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचेल हा उपाय म्हणून शुक्रवारी हा उपाय करावा. शुक्रवारी हा उपाय केला तरी चालेल. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर साहित्य लागणार आहे, त्या अगोदर व्यवस्थित ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला 50 रुपयाची किंवा 100 रुपयाची एक नोट लागणार आहे. 21 अख्खे तांदूळ, बासमतीवाले, तुकडे नाही, तर आवर्जून 21 अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्हाला मूठभर साखर घ्यायची आहे आणि काचेची बरणी घ्यायची आहे. बघा, हा उपाय शुक्रवारी सायंकाळी 6च्या पुढे रात्री 9:30च्या आत करायचा आहे. यामध्ये कधीही तुम्हाला करता येणार आहे. यासाठी काय करायचं आहे तर आपले जे काही जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक स्वच्छ सुंदर असा पाट लावायचा आहे.
आणि पाट टाकून त्यात बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे एक काचेची बरणी. खूप मोठीही नको, खूप छोटीही नको, मध्यम साईजची चालेल. तुम्हाला काचेची बरणी घेतली की इतकी काचेची बरणी घ्यायची की लक्षात ठेवा, स्टीलची, पितळेची, चांदीची, तांब्याची कुठलीही बरणी दुसरी घ्यायची नाही, फक्त काचेचीच घ्यायची, दुसरी बरणी जाणार नाही. कारण या उपायासाठी काचेच्या बरणीतून जी सात्विकता तुम्हाला लागणार आहे ती दुसऱ्या कुठल्याही बरणीतून मिळणार नाही. यामध्ये तुम्हाला एक मूठभर किंवा दोन मूठभर जेवढी त्यामध्ये दाबून साखर बसेल एवढी साखर ठेवायची आहे. बरणी आहे ती आपल्या देवघराच्या समोरील चौरंग पाट वगैरे ठेवला तरी चालेल. जर देवघरामध्ये जागा असेल तर तिथे ठेवली तरी चालेल, तिथे ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर एक करायचं की एक 100 किंवा 50 रुपयाची नोट घ्यायची. या नोटीमध्ये तुम्हाला एक जायफळ ठेवायचं आहे. जायफळ ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. धनप्राप्तीसाठी, श्रीमंत बनण्यासाठी जायफळाचा उपाय हा लाखात एक असतो. जायफळ ठेवायचं आहे, त्याच्यासोबत तुम्हाला पाणी घाला, तिची पेस्ट करून बोटाने काढा, मग तुम्ही अगरबत्तीच्या काड्याने काढले तरी चालेल. त्या जायफळावर तुम्हाला लांब हा शब्द लिहायचा आहे. लक्ष्मीला आकर्षित करतो हा शब्द, लक्ष्मीला आपल्याकडे खेचून घेतो. म्हणून लक्ष्मीचा बीजमंत्र, ज्याला बीज असे म्हणतात, तो शब्द त्या जायफळावरती लिहायचा आहे. वगैरे जे आपण लिहितो ते थोडं चुकलं तरी चुकलं की त्यावर नोटीमध्ये तुम्हाला जायफळ ठेवायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण 21 अक्षदा घेतलेल्या आहेत. अख्ख्या 21 अक्षदाही त्यांच्यानंतर तुम्हाला व्हायच्या आहेत. एक चिमूटभर त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, चिमूटभर याच्यामध्ये तुम्हाला कुंकू घालायचं आहे आणि 7 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. ठीक आहे. या वस्तू याच्यामध्ये घालून झाल्या की त्यानंतर याची अशी एक घडी करायची आहे. अशी एक घडी करायची, तुम्हाला जमेल तशी घडी करा. याला तुम्हाला एक लाल रंगाचा कलावा किंवा लाल रंगाच्या धाग्यात गुंडाळायचा आहे. धागाही तुम्हाला 7 वेळा तुम्हाला गुंडाळायचा आहे. किती मोजून 7 वेळा गुंडाळायचा. 7वा वेळा गुंडाळून झाला की त्याला घट्ट गाठ मारायची. त्यानंतर काय करायचं, आपण जी काचेची बरणी घेतलेली आहे त्या काचेच्या बरणीच्या मध्ये किंवा वरती जे साखर आपण घातलेले आहे त्या साखरेच्या वरती किंवा मध्ये थोडंसं खोचा आणि त्याच्यामध्ये ही छोटीशी नोटेची पोटली तयार करून टाका. त्याच्यामधून ठेवून द्यायचे. बरणीचे झाकण आहे ते घट्ट पॅक करायचं आहे. या बरणीच्या समोर एक दिवा लावायचा आहे आणि या बरणीला तुम्हाला एक उदबत्ती ओवाळायची आहे. ठीक आहे. आता आपल्याला एक वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. या दोन सेवा कराव्यात. जी काही घरामध्ये दरिद्र असेल, नकारात्मकता असेल, घरामध्ये जी काही गरिबी असेल ती संपण्यासाठी माता लक्ष्मी प्रार्थना करायची आहे.
घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा, वैभव सगळे येण्यासाठी तिला मनोभावे विनंती करायची आहे. असे करून झाले की त्यानंतर तुमची जी काही कामे असतील ती करू शकता. ही बरणी हे सगळं तसं ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी, समजा आज मी हे केलं तर दुसऱ्या दिवशी सायंकाळी बघा, वेळ सायंकाळची ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सायंकाळच्या वेळी पुन्हा एकदा त्या बरणीच्या समोर बसायचं आहे. स्वच्छ सुंदर असं एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर त्या बरणीला उदबत्ती लावायची आहे. एक वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम पाठ करायचं आहे. जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्णसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरातील गरिबी हटण्यासाठी तिला विनंती करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या सेवा वगैरे करून झाल्या, इच्छा व्यक्त करून त्यानंतर बरणी झाकण उघडायचं. झाकण उघडायचं आणि बरणीमध्ये घातली जी काही साखर आहे त्यातील चिमूटभर साखर काढायची आणि घराच्या बाहेर मुंग्यांना घालायची. चिमूटभर अर्धा चमचा घेतली तरी चालेल. साखर घेऊन तुम्हाला घराच्या आजूबाजूला जिथे मुंग्यांचं वारूळ असेल, एखादी कुठे मुंगी दिसली तरी चालेल, तिथे घालायची आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला 21 दिवस करायचं आहे. 21 दिवस ज्या दिवशी पूर्ण होतील, 21वा दिवस म्हणजे 21 दिवस माझ्या उपवासाला उपायाला आईला 21 दिवशी करायचं आहे. जी नोटेची पुडी आहे म्हणजे पोटली आहे ती तुम्हाला त्या बरणीतून काढायची आहे. त्यानंतर त्या बरणीमध्ये घातली जी साखर आहे ती साखर एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला घट्ट बांधायची आहे. आणि ही साखर घेऊन ही नोटीची जी पोटली आहे त्या दोन्ही गोष्टी कुठल्याही मातालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि तिथे जाऊन आपण साखर घेतली होती ती साखर तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणाच्या जवळ लाल पोटलीमध्येच तिथे अर्पण करायची आहे. की नोट जिला आपण कला बांधलेला आहे कलावात सोडायचा आणि त्यानंतर यामध्ये घातलेले बडीशोप असतील, जायफळ असतील, जे काही असेल ते माता लक्ष्मी चरणाच्या जवळ अर्पण ठेवायचे आहे. ही नोट जी घेतली आहे 50-100 रुपयाची देखील माता लक्ष्मी चरणाच्या जवळ ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तेथील एक जायफळ जे आपण अर्पण केले आहे फक्त ते जायफळ घ्यायचं आणि घरी घेऊन यायचं आणि ते जायफळ तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. 21 दिवसाच्या आत बघा, 21 दिवसाच्या आत तुमची कुठेतरी परिस्थिती सुधारली असेल. काही घडतच नव्हतं, वर्षानुवर्षे त्या गरिबी कुठे जगत होता ती गरिबी कुठेतरी हटायला लागेल. दिवस बदलतील, रोज कुठून ना कुठून काही ना काहीतरी चांगले समाचार येतील. 21 दिवस मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे. माता लक्ष्मीला जेव्हा 21 दिवस सतत विनंती कराल तेव्हा लक्षात घ्या, शुक्र ग्रह मजबूत होईल आणि माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. त्याचबरोबर बडीशोप बघा, बडीशोप जे काही आहे ते भगवान श्री, यामध्ये भगवान श्री विष्णूचं अस्तित्व असते. तुमचं गुरुग्रह मजबूत होते. तुमचा बुधग्रह जो आहे तो तुम्हाला साथ देईल. बुधग्रहाच्या मजबूत होतो आणि बौद्धिक क्षमता व्यवस्थित चालते, निर्णय घेण्याची क्षमता व्यवस्थित होते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.